तुझा सरपंच माझ्या सासूचं नाव बदनाम करतोय, समजलं का? हा.
कसलं काय सासूचं म्हणजे?
काय?
सासूला आहे का इज्जत?
अहो डेपोटी, तुमच्याकडेच निघलोय. अहो आत्ताच ग्रामपंचायतीमध्ये आलोय. अहो हो, अहो येतोय, लगेच येतोय. ए भांड्या, एक मिनिट.
काय हो सरपंच, मध्ये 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 काय आहे तुम्हाला माणसं अडवायचे? काय काम आहे?
अहो अहो आपला भांड्या येतो, एक मिनिट.
कोण कोण आहे, कोण आहे?
अरे आपले डेपोटी आहेत ना, त्यांच्या भावाच्या मुलाला मुलगी बघायला जायची, त्या गडबडीमध्ये आहे.
हा. हा डेप्युटी.
ए ऐक ना, एक काम कर, हे लेटर आहे ना, आपली गोळ्याची सासूबाई आहे ना, त्यांना नेऊन दे.
मी लेटर?
हा, तुला वाचता येत आहे का?
नाही.
नाही ना, मग कशाला टाइमपास करतो, जा ना, जेवढं सांगितलं तेवढं कर ना,
गोळ्या सासूला नेऊन द्यायचे का?
नेऊन दे. हा.
सासूबाई, मी काय आणले तुमच्यासाठी?
बोला की. काय आणलंय?
आ, आ, आ.
काय ते?
सरपंचानी दिले, सरपंचानी लेटर.
सरपंचांनी दिलंय का?
लेटर.
अरे वा वा वा,
आवडलं का?
आवडलं ना. तू जा तुझ्या घरी, चल.
आवडलं? हा?
तू जा तुझ्या कामाला.
आयला 2 दिवस झाले लय चोन पाडात हे राव. काय कर भाऊकी?
का?
काय कुठे गेलते?
हे ती सरपंचानी लेटर दिलं होतं ना गोळ्याच्या सासूला, ती द्यायला गेलो होतो.
सरपंचानी गोळ्याच्या सासूला लेटर दिलं.
हो.
आयला बंड्या, मग तुला काय आलं का?
काय?
अरे सरपंचाने आहे का गोळ्याच्या सासूला लव्ह लेटर दिलं.
लव्ह लेटर म्हणजे काय रे?
हा, लव्ह लेटर म्हणजे प्रेमपत्र.
प्रेमपत्र?
हा मग
होय.
तू लय भोळा आहे राव बावकी आमची. हा, त्याच्यामुळेच तू तू वाचलं नाही का ते?
मला कुठं वाचता येते?
काय माणूस तू. त्याच्यामुळे सरपंचाने तुझ्या हातात दिलं, दुसऱ्या कोणाच्या हातात नाही दिलं.
आयला मग सरपंच बी चांगला माणूस दिसते. सरपंच साधा भोळा आणि बाईवर डोळा.
हा मग तुला सांगतो, सरपंच आहे ना लय आतल्या गाठीचे, कळून नाही देत कोणाला, कळून नाही देणार.
अरे सरपंच
तसं आहे ना, मला लय आधीपासून माहिती होतं, पण आज तू ते पत्र दिलं का, आज सगळ्या गावाला कळन आज.
कळण म्हणजे काय? आयला म्हणजे सरपंचाने अशी शाळा केली होय.
मग
म्हणजे मला लिहिता वाचता येत नाही म्हणून लेटर माझ्याकडे दिलं.
मग त्याचा फायदा घेतला पुरेपूर सरपंचानी.
नाही नाही नाही, बघितलंच पाहिजे सरपंचाकडे काहीतरी.
हा मग
हा भाऊकी या तुम्ही, मी येतो.
चालते चालते. हा.
लव्ह लेटर देतोय म्हणजे बाय आली सरपंच.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. हा <clears throat> काय भांड्या?
वा, काय आवाज आहे राव नाना तुमचा, काय दर्द आहे तुमच्या आवाजात.
<laughs> मग अरे ना नाही भाऊ मी.
काय करीत होतात
अरे अंगठा तुटला ना, चप्पल तुटली ना बाबा, ते जरा सांधित होत ना.
सांदीत? तुम्ही इकडे चपलीच सांदीत बसा.
हा हा
आपल्या गावात काय चाललंय माहिती का तुम्हाला?
हा
गोळ्याची सासू माहिती का तुम्हाला?
हा मग <laughs> कशी आहे?
माहिती कशी आहे?
अरे ती एकदम देखणी बाई आहे. मग हा
देखणी का? आवडती का तुम्हाला?
आवडती माझी. अरे ती आपल्या जीवाचं पाखरू आहे ती.
पाखरू
हा तिच्या माझा डोळा आहे.
डोळा आहे का?
हा लय दिवसापासून डोळा आहे. मग
हा, तुम्ही नुसता इकडे डोळाच ठेवा.
हा
हा, तिकडे शिकारी येईन बी, शिकार केली बी आणि शिकार घेऊन बी गेला.
अय पांड्या, जरा जरा उलगडून सांग, जरा समजन असं सांग की जरा. असं काय एक वाड्यात बोलतोस मला?
अहो सरपंच सासूबाईचं झंगाट चालू आहे, झंगाट झंगाट गुत्ताय त्या दोघाचा.
अय नीट बोल जरा, काय तरी काय नको बोलू जाजो.
यायला अहो मी कबूतर झालो होतो त्या दोघाच्या मधातला. आज लव्ह लेटर नेऊन दिलं मी त्याला, लव्ह लेटर सरपंचानी माझ्याकडे दिलंय आणि मी सासूबाईला नेऊन दिलंय.
ती माझी शिकार आहे, माझा डोळा आहे तिच्यावर.
अहो तुमची शिकार तिकडे शिकारी शिकार करून मी गेला आणि तुम्ही म्हणता माझी शिकार आहे. अरे काय बाबा हे जमाना आला असा. अरे काय वय बी काय बघानात काय नाही. तो तरण्या ताट्या लोकांचे लग्न राहिले तर आणि म्हातारेच लफडे करायला लागले तर. अरे काय
अरे लाफड्याला काय वय लागतं का भाऊ?
मग
मग तू आहे ना सरपंच मध्ये नाव घेत नको तेवढं. ते मला माझ्या अशा तिडी घालत ती. हा अरे काय लवडं तुला मी काय कमी केलं रे?
मी लव्ह लेटर नेऊन दिला तर
काय मदत नाही केली? तू मध्ये हमाली करीतोस, मला सांगत नाही काय नाही.
मला काय माहिती काय होतं ती.
काय होत माझी? नुसतं येतो इथं. आयला कशी नशिबान थट्टा आज मांडली.
आईला नानाचा डोळा आहे म्हणे. तिकडे शिकारी आला, शिकार बी केली, घेऊन बी गेला शिकार, आणि इकडे चपला साधित आहे.
अय, काय बडबड करत आला?
आय पिंटू शेट, पिंटू शेट, तुमचं द्यायचं का कोणाला लव्ह लेटर?
माझा कोणाला लव्ह लेटर देणार आहे बाबा तू आता?
नाही. एक कोट बूट मस्त टाय गळे चैनी बिनी. अरे असले लोक वरून असे दिसतात पण आतून लय चाबरे असतात, चालू असतात आतून लपडे कोर लोक असतात, मला माहिती आहे ना.
मी तुला म्हणायचं मी लफडे कोरे का?
बघा लव्ह लेटर द्यायचं का सांगा. कबूतर झालं मी आज कबूतर. ए फडफड फडफड फड, इकडली चिठ्ठी तिकडे, तिकडली चिठ्ठी इकडे. सांगा कोणाला चिठ्ठी द्यायची तुमची, कोणाला लव्ह लेटर द्यायचंय?
तुझी तुझी कबुतर लय उडवू नको, माझं अगोदरच लव्ह मॅरेज झालेलं आहे. मी कुणाला दुसरी चिठ्ठी देऊ बाबा अजून?
बघा सांगा सांगाच.
मला कुणालाही लव्ह लेटर द्यायचं नाही.
ए कबूतर जा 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 कबूतर जा, पहिले प्यार की पहिली चिठ्ठी इकडून तिकडं दे, कबूतर जा जा जा.
होय?
कबूतर लव्ह लेटर.
होय? रातच्याला काय मैंने प्यार किया पिक्चर बघितला का तू?
पिक्चर पिक्चर काय नाही बघितला.
मग काय आहे?
आता चिठ्ठी देऊन आलो मी एक जणाची.
चिठ्ठी?
हा
कसली चिठ्ठी? कुणाची चिठ्ठी?
लव्ह लेटर सरपंचाच.
कुणाच दिलं? सरपंचाचं लव्ह लेटर
<laughs> सरपंचाचं लव्ह लेटर गोळ्याच्या सासूला देऊन आलोय.
गोळ्याच्या सासूला?
हा अरे त्या दोघाचं जहांगड गुत्ता चालू आहे, लफडं चालू आहे दोघाचं.
काय बोलतो?
मग पिंटू शेट तुमचं लव्ह लेटर द्यायचं असलं ना तर मला सांगा एकदम. मला लिहिता वाचता काय येत नाही, मी काय वाचणार नाही काय नाही. सरपंचानी तेच केलं, माझ्याकडे दिला, मी लिहून दिलं सासूबाईला.
काही गरज नाही, मला अगोदर पासून डाऊट होता सरपंच काहीतरी कांड करणार आहे आणि एवढा करणार आहे हे मला पक्क माहित होतं. मला काय तसलं काय करायचं नाही, पण ह्या संधीचा मी पुरेपूर फायदा घेणार आहे. धन्यवाद, तू ना मला लय महत्वाची बातमी दिलेली. धर तुला बक्षीस माझ्याकडून एक.
ए असल्या कामाचं बक्षीस बिक्षीस काय नसतो घेत आपण. बक्षीस कोणत्या कामाचं घेत असतो? चांगल्या कामाचं घेत असतो आपण.
अरे घे ना
हा आपल्याला बक्षीस बिक्षीस काय नका. नाही असलं घेत असते का बक्षीस?
ते, जाऊ द्या, बक्षीस नाही तर नाही, महत्वाची माहिती तर मिळाली.
कबूतर झालोय आज.
वा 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 सरपंच, वा वा वा, एक नंबर हा.
हीच गाडी घ्यायची का? का पिंटू शेठ?
चांगलं चांगलं सरपंच म्हणता आणि अशी थेर करता काय? हा सरपंच बोळा आणि बाईवर डोळा. वा, काय झालं नाही काय, सगळी तुमची कारस्थानं आपोआप आमच्याकडे येतात.
अहो काय झालंय
आता राहून द्या, त्याला उग उकल करू नका, झाकली मूठ 1.25 लाखाची असते ना तशी राहून द्या.
पिंटू शेठ? तुम्हाला काय बोलायचे ना ते नीट बोला व्यवस्थित, कोड्यात नका बोलू ना. आता आम्ही ना दिनेशला मुलगी बघायला चाललोय, डेपुटी येते जे आमचं काम उरकलं की आपण बोलू निवांत काय असेल ते.
होय, दिनेशला पोरगी बघायला चालले होय. बघा बघा, दिनेशला बी पोरगी बघा आणि तुमचं बी कुठं जुळतंय का ते बघून या. हा असू द्या असू द्या, चांगलंय.
बोला दादा, मी तुमच्या गावात आलो आणि तुमच्यासारखा जोडीदार भेटणं मला किती नशीबवान आहे राव.
काय रे? अरे उलट माझं नशीब मोठं, तुझ्यासारखा जोडीदार मला भेटला, बरोबर का नाही? मग
अहो मी तुम्हाला एक फोन केला ना, माझा प्रॉब्लेम सॉल्व लगेच.
अरे कसंही करणे, आता मित्राचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करायचे तर मग कोणाचे करायचे, बरोबर का नाही? शेवटी आपण जीवाला जीव देणारे मित्र आहे ना, आहे का नाही?
हा.
मग
हा, लावा लावा, तुम्ही एकमेकाला जीव लावा. तिकडे सरपंच तुझ्या सासूला जीव लावतोय.
म्हणजे
म्हणजे काय, म्हणजे जसं काय तुम्हाला माहितच नाही अशी ऍक्टिंग करायला लागले रे.
नाही नाही, म्हणजे आम्ही मित्र एकमेकाला जीवाला जीव देतोय, ते काय तुमच्या अंगावर काटा फुटू राहिला का त्याने?
नाही नाही नाही, माझ्या अंगावर काही काटा फुटत नाही, पण मी आता जे काही सांगणार आहे ना त्यांनी नक्कीच तुमच्या अंगावर काटा फुटणार आहे.
मग
अरे गावची खबर ना खबर ठेवणारा माणूस तू, तुला घरात काय चाललंय हे माहित नाही का रे?
काय काय चाललंय काय म्हणजे?
काय चाललंय म्हणजे तुझी सासू आहे का, तुझ्या सासूचं लफडं चालू आहे.
हा, माझ्या सासूचं लफडं चालू?
हो, कोणासोबत?
कोणासोबत?
याचा मालक.
याचा मालक कोण आहे?
सरपंच.
सरपंचासोबत तुझ्या सासूचं लफडं चालू आहे.
अ पिंटू शेठ, तुमची तब्येत नीट आहे ना? काही ऍडमिट लागलं काय तुम्हाला?
असं काय पण बोलू नका, तोंडाला येईन ते.
मी सगळा नीट आहे, सगळी तब्येत माझी नीट आहे आणि जे मला माहिती आहे ना तेच सांगतोय. आणि कसं असतं माहिती आहे गोळ्या, सत्य हे कडू असतं. जर सत्य जर कडू असेल ना तर आईला पण राग येतो.
बरं, असा काय प्रूफ आहे तुमच्याकडे, तुम्ही एवढं खरं बोलताय?
माझ्याकडे मी प्रूफ शिवाय बोलत नाही, माझ्याकडे प्रूफ आहे. मला बंड्याने स्वतः सांगितलंय की बाबा सरपंचाचं आणि गोळ्याच्या सासूचं लफडं चालू आहे आणि बंड्यानी स्वतः सरपंचाने दिलेली चिठ्ठी तुझ्या सासूला दिलेली.
काय? हा मग चिठ्ठी लिहून दिल्लीमध्ये काय लगेच लपड होतं का?
त्याचा तोच अर्थ होतो. या बघा, तुम्हाला काय करायचं ते करा, मला काय बाबा असलं उपयोगाचं नाही आपल्या गावात राव.
ए पिंटू शेठ, पण हे खरं आहे का?
अरे पिंटू शेट सत्यवचनी माणूस आहे, जे खरं आहे ना तेच सांगतो.
ओ गोळ दादा, तुमच्या सासूबाईला समजून सांगा.
ए कारण्या, तू तुझ्या सरपंचाला समजून सांगतोय मालकाला,
काय सरपंचाला समजून सांगायचं? सरपंच हा गावचा सरपंच आहे, तुमची सासू कोणाला लागून गेली?
मग मी काय सांगू माझ्या सासूला समजून? माझी सासू ओके, माझ्या सासूकडे काही चूक नाही.
आमच्या सरपंचाचं नाव बदनाम नाही झालं पाहिजे गोळदादा, आता सांगतो मी तुम्हाला.
ए बघ, तुझा सरपंच माझ्या सासूचं नाव बदनाम करतोय, समजलं का? हा.
कसलं काय सासूचं म्हणजे?
काय?
सासूला आहे का इज्जत? चालेल सांगायला मला.
ए
सरपंच अख्ख्या मोठ्या माणसाच्या उठबस करतोय, कळलं का? ऐकत ना तुम्ही, सासूला समजून सांगला का तुमच्या?
ए बघ, मोठ्या माणसात उठ बस करत असलं म्हणजे काय हे नाही, समजलं का? तू तू हे बघ, मुंडकं सोड माझं, चल.
काय म्हणतो सोड, म्हणजे तुमची सासू असं लपडे वाजून आणि माझ्या सरपंचाचं नाव खराब होतंय, कळलं का?
बर ऐक ऐक, मी काय म्हणतो माहिती का?
हा. काय ऐकतो ऐकून नाही गेला मी, काय असेल ते.
हे बघ करण्या, आपण असं भांडण्यापेक्षा ना मला काय वाटतं माहिती का, 100% माझ्या सासूकडे चूक असेल काहीतरी, तुझ्या सरपंचाकडे नसेल.
हा. हो गुरुदादा, मला असं वाटतंय तुमच्या सासूच नजर आमच्या सरपंचाची चूक असेल. सरपंच लय हरामी आहे, सांगत नाही घरी पण. या काम करतो मी, सरपंचाला जाऊन विचारतो, तुम्ही तुमच्या सासूला जाऊन विचारा.
मी हा तसंच करू, सोक्ष मोक्षच लावू.
जावा.
हा चालतंय चालतंय, मी डेप्युटीला भेटतो आणि सांगतो. नाही मुलीला मुलगा पसंत असेल ना तर ठरवून टाकू, त्याच्यात काय एवढं तवा. हा त्यांची भेट घेतो आणि संध्याकाळी तुम्हाला फोन करतो. हो हो हो.
वा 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 सरपंच, चांगलंच काम चालू आहे.
अरे चांगलंच काम आहे, दोनाचे चार होतात म्हणल्यावर केलंच पाहिजे ना.
हा 2 4 बाई साहेबांना जर कळलं तर तुकडे भेटत आहे, तुकडे.
अरे बाई साहेबांना सांगितलेलं आहे मी, त्यांना सांगून गेलतो की डेप्युटीच्या भावाला मुलगी बघायला चाललोय. त्यांचाच फोन होता की बा म्हणलं मुलीला मुलगा पसंत आहे आणि म्हणलं ठरवून टाकू. आता याच्यात काय बाई साहेबाला काढायचंय.
अहो तुमचं जंगाट आहे ते बाई साहेबीला सांगायचं ना तुम्ही. मला सांगितलं असतं मी सांगितलं असतं बाई साहेबीला. लपून काय ठेवायचं तुम्ही हा?
ए करण्या जरा नीट बोल, मा कसं झंगाट रे.
तुमचं जंगाट नाही? अहो त्या गोळदादा सासू संग तुमचं जंगाट आहे.
ए येडाय का रे तू, काही बोलवतो काही?
काय बोलतो काय म्हणजे, आम्हाला त्या पिंटू शेटने सांगितलंय सरपंचाचं गोळदादा सासूचं जंगाट आहे म्हणून.
अरे काय ऐकू त्या पिंटू शेटच? हा
अहो त्या पिंटू शेटला त्या बांड्याने सांगितलंय, तुम्ही सकाळी बांड्या कागद कागद दिलता ना लव्ह लेटरचा, हा गुरुदादा सासू द्यायला झंगाट आहे तुमचं झंगाट, पण तुम्ही सांगत नाही. मी बाई साहेबाला सांगत असतोय तुमचं झंगाट आहे म्हणून.
अरे करण्या, त्या भांड्याकडे आहे ना लेटर जे दिलत ना, ते लेटर कशात होतं माहिती का तुला?
हा. काय कशाचं म्हणजे लव्ह लेटर होत ते.
अरे येड्या, गोळ्याच्या सासूने ना ग्रामपंचायतीमध्ये अर्ज केलता. आपल्या गावामध्ये कोणता धंदा व्यवसाय टाकायचा असेल ना तर ग्रामपंचायतीची एनओसी लागती ना, हरकत दाखला.
हा.
तर त्यांना आहे ना पोल्ट्री टाकायची, पोल्ट्रीची एनओसी दिली मी त्यांना. आणि मी होतो गडबडीत, मला जायचं होतं मुलगी बघायला, म्हणून बांड्या भेटला. बांड्याला म्हणलं एवढं आहे ना लेटर सासूबाई कधी गोळ्याच्या, ती एनओसी होती ग्रामपंचायतीची.
खरं का? नक्की का?
तुला खोटं वाटत असेल ना तर गोळ्याच्या सासूबाईकडे जा आणि त्यांना विचार, ते दाखवते तुला काय आहे ते, वाचून बघ तू.
हा. झंगाट नव्हतं ना तुमचं?
अरे तुला आता बघ ना, तू जाऊन बघ ना.
खरंच येणूच होती ती.
हा.
अहो ते गुरुदादा लय तापले, ते गेले त्याच्या सासू जाळ काढायला. बरं मी जातो आणि त्या गुरुदादा सांगतो ती येणूच होती म्हणून. उगाच तुमच्या पाशी आलो मी जातो.
काय पोर आहे राव, उग कशाचा गैरसमज निर्माण करीत यात. एनओसी होती ती.
अगं मंदा, माझ्या एकटीच्याने होईल का ग एवढं सगळं?
अगं मम्मी, तू कशाला टेन्शन घेते, मी आहे ना, दोघी मिळून करू सगळं.
चालेल चालेल, तू मदत केली तर नक्कीच होईल मला.
करणार की मम्मी तुला मी मदत, असं कसं होईल मी तुला मदत.
मारा मारा इथं दोघी मायले की चांगलं गुलू गुलू गप्पा मारा आणि माझं नाव खराब होऊ दे तिकडं.
काय झालं?
अगं तुझ्या आईचं खुशाल झांगड चालू आहे गावामध्ये, आणि कुणासोबत चालू तर त्या सरपंच सोबत. अगं बायको जरा गावाच्या बाहेर जायचं लांब कुठं तरी, का आपल्या गावातच कोणत्या त्या सरपंच सोबत.
ओ अहो, तोंडाला येईल ते काय बोलू लागले तुम्ही?
तोंडाला येईन ते नाही, जे ऐकलं तेच बोलतोय मी.
तुम्ही माझ्या मम्मी बद्दल आज काही बी बोलू नका बरं का, तुम्हाला सांगून ठेवते मी, नाही तर भांडण होती ना आपल्या दोघांची.
हे बघ आज आहे ना भांडण झाले तरी चालेल, कारण आहे ना माझी जेवढी इज्जत होती का ती सगळी तुम्ही आहे ना अशी धुळीच मिळवली, अशी थोडी सुद्धा ठेवली नाही. मला आहे ना तोंड दाखवण्यास सुद्धा जागा ठेवली नाही राव तुम्ही. आ
अहो जावई बापू, तुम्ही कशाबद्दल बोलताय?
कशाबद्दल म्हणजे तुमचं आहे ना झंगाट आहे त्या सरपंचा सोबत.
काय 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 अहो, काय बोलायला लागले तुम्ही, शोभतंय का तुम्हाला हे बोलणं?
काही बोलताय तुम्ही?
काही नाही बोलत, जे ऐकलंय तेच बोलतोय. मला त्या पिंटू शेटनी सांगितलंय की गोळ्याच्या सासूचं आणि सरपंचाचं झंगाट आहे म्हणून.
चला बरं त्या पिंटू शर्टला बघतेच मी कसं काय बोलू शकते ते माझ्या मम्मी बद्दल असं.
काय तू जाऊन बघती, मी ऐकून आलोय ना माझ्या स्वतः कानानी. त्या बांड्यानी सांगितलंय पिंटू शेटला. आज सकाळी तो बांड्या लव्ह लेटर घेऊन आला होता ना हा सरपंचाचं.
काय सांगितलं बांड्यानी? अहो अहो जावई बापू, ते लव्ह लेटर नव्हतं.
मम्मी
मग लव्ह लेटर नव्हतं तर काय होतं मग?
धरा हा कागद, तुम्हीच वाचा आणि सांगा काय.
द्या तुमच्या लेकीकडे वाचायला, मला कशाला सांगता वाचा म्हणून. ए वाच ग बायको, तो आईचे कारनामे वाच.
वाचलंय मी, गा बसा तुम्ही, काय बी नका बोलू. हे काय माहितीये का तुम्हाला?
काय लव्ह लेटर आहे काय तवा
अहो लव्ह लेटर नाही ते, मम्मी तेच दाखवायला घेऊन आली होती मला. हे NOC आहे.
घेऊन.
मग मम्मीला नवीन पोल्ट्रीचा बिझनेस टाकायचा आहे, त्याचा ग्रामपंचायतीचा न हरकत दाखला आहे तो.
तो बांड्याने दिला होता.
हा की राव, खरंच आहे एनओसी.
मग आम्ही काय सांगतो तुम्हाला, कोणत्या भाषेत सांगतो? आले की लागले तडतड तडतड मम्मीला बोलायला माझ्या काही नाही ते.
आता मला तरी काय माहित, मला त्या पिंटू शेटनी सांगितलं, भरून दिलं, मग मी आलो.
हा तुम्ही लोकांवरच भरोसा ठेवा आणि यायला घरच्या लोकांना भांडायला.
छायला, पिंटू शेट तर उगाच ऐकलं राव, त्याने मोकार भडकून दिलं.
ओ गुरुदादा, सासूबाई हल्ली नाही तुम्ही?
अरे करण्या नाही आणले.
अहो ते लव लेटर नव्हतं ते.
हा कळलं मला ते एनओसी म्हणून वाचलं आता, हे बघ.
आयला बरं झालं लवकर कळलं, काय तो उलटा खुलटा ना असा उलटा पालटा.
काय भाऊजी तुम्हाला समजून सांगतायत ना घ्या नीट, काय बी बोलू लागले ते.
अहो ते पिंटू शेट आज डोक्याचं जाऊ दे आता.
अजिबात त्या माणसासोबत राहायचं नाही तुम्ही.
नाही नाही
जावई बापू, तुम्ही माझ्याबद्दल असा विचार केला का?
नाही सासूबाई, सॉरी, चुकलं माझं. ते मी थोडं जरा ते पिंटू शेटचं ऐकल्यामुळे गोंधळ झाला. आता इथून पुढे नाही ऐकणार. आईला
माझी मम्मी एवढं चांगलं बिझनेस सुरू करायचं काम करायला लागली, त्याच्यात आपल्याला काम करावं लागणार, तिला मदत करावं लागणार, ते दिलं सोडून आणि भलतच घेऊन बसले.
हा ना राव. ए बायको, करू आपण मदत करू सासूबाईला, तू काय टेन्शन नको घेऊ.
हो हे पण येतं आता तर अजिबात टेन्शन घेऊ नको तू.
बरं बरं बरं, चालेल.
बरं चालतंय, येऊ का मी?
हा या.
चल रे करणे.